काय सांगू मी या संताचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी पावे उत्तराई, मज ठेवी पायी संता जीव ठेवू पायी संताचिया. ठेविता पायी जीव थोडा. सहज बोलणी हित उपदेश करुणी सायास शिकविती. काय द्यावे त्यासी वावे उत्तराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वच्छ धेनु एक चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी वावे उत्तराई, ठेविता हा पायी जीव थोडा. विठ्ठला विठ्ठला. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकायदातुं मुनीन्द्रे समागत्यतिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या शरण शरण जी हनुमंता. तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. मस्तक हे
पायावरी.
मस्तक हे पायावर या वारकरी संताच्या प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हरिभेटी जयाची केलिया स्मरण होई सकळ विद्याचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंची ते नमस्कारुनी आता प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी पुण्य पावन भूमी माहेर या नगरीमध्ये भगवान पांडुरंगाच्या कृपेतून सद्गुरु मोतीराम महाराज, गुरुवर्य मारुती महाराज, मारुती राया आदी करून सर्व साधू संत मंडळीच्या कृपा आशीर्वादाने प्रतिवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे गेल्या एकसष्ट वर्षापासून ही मोतीराम महाराजाचा अध्यात्म नियम चालू आहे. बरेच काही गुणवान, ज्ञानवान, वयवर्ध, तपोवर्ध, गुणसंपन्न असले असलेले असे कीर्तनकार झालेले आहे. सर्वाचे कीर्तन आपण श्रवण केलेलीच आहे. तसं मी पहिल्या कीर्तनापासून टाळ घेऊन उभाच आहे. तुम्ही म्हणसाल का म्हणून टाळ घेऊन उभा राहता? एखाद्या बार अशी सेवा दिल्यावर कोणतं प्रमाण झाले, काय झाले लक्षात राहावं. आणि मला सांगा तुम्ही, हे एक संताचं दुकान आहे, ज्याला जेवढा माल भरता येते तेवढा या दुकानामध्ये माल काय होते, भरता येते. आपली एखादी टपरी टाकून आपलं कुठंतरी दुकान बांधता येते, कारण या संताचं दुकान मोठं आहे म्हणून सर्व गुणीजन भजनी मंडळी आहेत. गाव छोटं आहे मात्र कार्य मोठं आहे. गाव छोटं आहे, कार्य मोठं आहे.
जसं ते जेवणामध्ये जर चव चव आणायची असेल, इतकं जरी त्याच्यात नमक टाकलं तर त्या जेवणाला काय येते? चव येते. आताच मोतीरामजी असतील, आमचे भरतदाजी असतील, सर्व तरुण मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, येतानी उगले महाराज म्हणून लागले, महाराज गाव एवढूस दिसायले. मी म्हणलं गाव एवढूस दिसायले, माणसं लहान लहान, मात्र माणसं जीवट होत. काय म्हणालो तुम्हाला? माणसं जीवट होत नाही तर मी काय म्हणालो तुम्हाला? मोठ्या गावामध्ये मोठी सप्ती केलेली, ऐकायले का तुम्ही? मोठ्या गावामध्ये मोठी सप्ती केलेली अशी आम्ही भरपूर पाहिली. काय म्हणालो? अजून तुम्हाला मध्ये हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये मोठ्या गावामध्ये मोठी सप्ती केलेली आपण भरपूर पाहिली. मात्र पडत्या पाण्यामध्ये सप्ताह करणारे एकच छोटूस गाव पाहिले, ते म्हणजे माहेर आहे. काय म्हणाल तुम्हाला? ते म्हणजे माहेर आहे. यांची लहान लेकरापासून ते मोठ्या माणसापर्यंत यांच्या मनामध्ये एकच आहे. मालकाच्या मी तोंडातून ऐकलेले, कार्यक्रम यशस्वी करून दाखविणारे एकच गाव आहे पूर्णा तालुक्यामध्ये, ते म्हणजे आपलं माहेर आहे, असं मी ऐकलेलं आहे. तसं एकदा आपला रस्ता व्हावा असं मी महाराजाच्या चरणी, भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. कारण हे आपले प्रयत्न कधीतरी होते. महाराजांना सांगितलं, आस्तेची या महापुरी रिगता ती कोटीवरी, पैल प्राप्तीची पैल तिरी पायला.
चालू झाले
असा विरळा एखादा. या गावाचे कष्ट भरपूर होत. तरी किती वर्ष झाले मला काही सांगू शकत नाही. मात्र एक वेळेस असं झालं की या गावामध्ये आल्याच्या नंतर पाणी पडलं. पाणी पडल्याच्या नंतर ही जे पूल आहे ते पूल नव्हता, म्हणून त्या वड्याला काय आलं, पाणी आलं. आणि तुम्हाला सांगतो, दिवसा पाणी तेवढं वडीत नाही, आणि संध्याकाळी अंधारामध्ये जर पाणी पाहिलं तर एवढं पाणी दिसल्यावर माणसाला कसं दिसते. आणि तितक्या याच्यामध्ये येणं माझं कीर्तन सुचीलं, पहिले कीर्तन करायचं म्हणून. मी म्हणलं पाणी आले नदीला, ते म्हणले आम्ही तुम्हाला उचलून आणू पलीकडे. त्या वड्यामध्ये धान अलीकडून पलीकडे फेकली आणि त्या धांदीला धरून बरेच माणसं आली. मी म्हणलं बा मी एकटा धांदीला धरणं, म्हणलं चार इकडून धरा चार तिकडून धरा.
गेजगे महाराजाला उचलून आणलं होतं त्यावेळेला.
आ
गेजगे महाराजाला उचलून आणलं होतं.
उचलून आणलं होतं त्या पाण्यामध्ये. आजही कालही पाणी का थोडं पडलं नाही. मग एवढ्याही पाण्यामध्ये अशाही परिस्थितीमध्ये आपला कार्यक्रम यशस्वी करणं हे म्हणजे माहेरचे लोक, माहेरचे तरुण मंडळीचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. म्हणून उपस्थित आज महाराजाची रात्रभर सेवा आहे आणि रात्रभर जी काय पाच सात महाराजाची कीर्तन झाली, जे महाराज उठायली ते महाराज उपकाराची संवर्णन करायला बरं का. मग ज्याच्या त्याच्या परीनं उपकार हे अभंगामध्ये जंक्शन स्टेशन आहे. या अभंगामधलं काय आहे, कोणतं स्टेशन आहे, साधन आहे. पप्पू भाऊ हे कोणतं स्टेशन आहे, जंक्शन स्टेशन आहे. कुठं दिल्लीला जायचंय, कोणाला मुंबईला जायचंय, नाही नाही बाहेर देशामध्ये जायचंय. तसे पूर्णच अभंगामधले काही काही जगद्गुरु तुकोबारायचे असे काही शब्द, ते परिपूर्ण जगद्गुरु तुकोबारायचा एकही शब्द ते सोन्याच्या मोलाचा, रत्नाच्या मोलाचा असा एक एक शब्द आहे. मात्र त्याच्यामध्ये काही द्वार असते, घरापेक्षा द्वाराला जशी किंमत असती तसे या अभंगातला मुख्य शब्द आहे उपकार. विठाला विठाला. काही गोष्टी सांगता येतात आणि काही गोष्टी सांगता येत नाही. अजून तुम्हाला सांगतो, काही गोष्टी सांगता येत असल्या तरी सांगायला जमत नाही. काय आपल्या घरामध्ये तीन लाख रुपये आणून ठेवले तर एका चोराला जाऊन सांगितलं काय करायचे सोयरे हो, म्हणले आमच्या घरी तीन लाख रुपये आणून ठेवले, लागत असले ते घेऊन जा. जमते का? काही गोष्टी सांगता येत नाही, तसं काही गोष्टी सांगता येत नाही, संतांचे उपकार सांगता येत नाही. बरं काय, आपल्या घरातला पैसा कोणाला सांगता येत नाही, सांगत जाऊ नका, सांगायचं तर मला सांगत. समुद्रातलं पाणी सांगता येत नाही, आकाशातल्या चांदण्या मोजता येत नाही, बरं काय, पावसाळ्यात पडणारी धार सांगता येत नाही. विठाला विठाला.
हो, कारण एक एक संताच्या तोंडातला शब्द जे निघाला ते जगाच्या उपकाराचा ठरला. काय म्हणालो? एखाद्या माणसाला जर माणस महाराजांना जर सांगितलं, कोणताही शब्द चांगला जर माणस संताच्या कोणताही निघू द्या, कसाही बी, जयाचे शब्द बिसाट हा सुखे म्हणू येती ईद, म्हणजे कसे जरी शब्द निघाले तर ते कसं येतं? उपकार. असे महाराजाचे काही परमान होत. शब्द हा बहुसार उपकाराची राशी. हा काकडा काकडेवाले कुठे गेले? काकडेवाले विठाला विठाला हो म्हणून चालविले मागे येतील त्यासी, मागोनी आली वाट शीतवळीची तैसी, तरले तरती गा आणि कही विश्वासी. संताचे शब्द म्हणजे उपकाराची राशी. तशी आपल्याला इथे ना काय उपकार केला तर आपल्याला जी काही झोप लागली होती त्याच्यातून आपल्याला काय केलं त्यानं जागे केलं. तर जाग करणारे काही माणसं होऊन गेली जुन्या काळामध्ये. पहाट पहाट चार तीन वाजायच्या आकारामध्ये असं काही माणसं जागे करायचे. आठवते तुम्हाला? त्याच्यामध्ये जोगी असतील बरं का, त्याच्यामध्ये ते असं जुडबुडक जुन्या काळामध्ये ते असं पहाट पहाट यायचं आणि ते असं दरवाजाला असं वाजवायचं, बरोबर आहे. ते माणसं जागी करायची, त्याच्यात त्याला काय लई मिळत मिळायची नाही. आणि दुसरी गोष्ट, काही काही असे जागे करणार होती, झाडावर जाऊन बसायची आणि खाली धोतर आतरायचे आणि तिथून ते काय करायचे, मोठ्यानं ओरडायचे. त्याला काय काय म्हणायचं आपण? पांगुळ. त्याला काय करायचं, माणसं जागे करायची, माणसं झोपू द्यायची नाही. जुन्या काळामध्ये काही काही खळे राहायचे, आता खळे राहिले नाही. आता खळेला काही निमित्त आलं. पहिलं काय होतं, सोयाबीन पेरावं लागलं, कापावं लागलं. पहिल्या काळामध्ये जुन्या काळामध्ये सोयाबीन नव्हतंच, पण सोयाबीन कापावं लागलं, त्याचं खळं करावं लागलं, बरं का. जुनी काळ हाबटीचे गव्हाचे काय करावं लागत होते, कळे मळावं लागत होते. मग आता आता असं झाले की सोयाबीनचं खळं करायचं म्हणलं की ती मिसणी आली, ती कापायली बी फिरायची बी आणि सोयाबीन तयार व्हाली, पैसे दिले तर ते धुऱ्याच्या कडेला टाकतो म्हणाले, नाही तर जाऊन विकतो म्हणाले. मी काय म्हणाल तुम्हाला, एवढी काही सुविधा निघाली. आता जुन्या काळामध्ये खळे राहायचे, त्या खळ्यावर माणसं काय करायची, शेती राहण्यासाठी काय करायची, दोन दोन चार चार दिवस काय चालायची, ती खळे चालायचे. आणि खळे चालत असताना त्या खळ्यावर माणसं काय सांगायची, एकूण एकाला जेवायला सांगायचे. मग असं सांगायचं म्हणजे खर्च वाचा. मग दोघं नवरा बायको होती, त्यावेळेस बायकोला बायको म्हणली होय हो आपण असंच करू. मालक म्हणला तसं काय करू नको, मग एकटा पठ्या जागते म्हणलं. मग काय द्यायचंय, काय नाही म्हणला, एक बिड्याचा कटा घेऊन दे. काय म्हणले, काय करणार, काय नाही म्हणला. संध्याकाळच्या बारा वाजता रात्रभर चेती राहतो म्हणला, जर चोराचा सासू लागला तर त्या दहा पाच बिड्या पेटीतो जवळ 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 अशा ठेवतो. मग येणाऱ्या चोराला वाटलं माणूस एक नाही, माणसं किती येतं, दहा तरी माणसं, कारण त्या बिड्या. त्याच्यातला एक चोर म्हणला हे बघा काय जाऊ नका म्हणला, लय बिड्या दिसायला तर माणसं खळ्यावर जास्त दिसायलीत, मी जाऊन येतो. त्याच्यातला एक मोठा चोर गेला आणि पाहिलं, पाहिल्याच्या नंतर त्याला वाटलं माणूस ते एकच आहे, मग आता आजूबाजूला झोपले असते तर याची परीक्षा पाहावं, म्हणून त्यानं काय केलं, सोयरे हो चोर म्हणाले त्या खळ्यावाल्या माणसाला, काय मला पाणी प्याचे. काय म्हणलं ते, पाणी प्याचे. बर, ते म्हणला सोयरे हो पाणी तर हे बघा हायगडे म्हणला, मात्र मयाजवळ नाही. म्हणले मग हे बघा म्हणलं आता अंधार पडलाय, आमोशाची रात्र आहे, तुम्ही आले पाणी द्यायला पाहिजे हे खरंय, मग आता जवळ पाणी नाही म्हणले. त्यांना अशी उश्याची गोपन काढली आणि गोपनीमध्ये दगड टाकला आणि टाकल्याबरोबर अशी गर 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 गोपन फिरली आणि संध्याकाळी अंधारामध्ये गोपनीतला धोंडा सोडला, लिंबाच्या बुडाला गाडगं होतं, त्या गाडग्यावर जाऊन डपकर वाजला. वाजल्याबरोबर त्या चोराला वाटलं आमोशाच्या रात्रमध्ये एवढा संध्याकाळच्या एक वाजता त्या माणसानं गोपनी धोंडा टाकल्याबरोबर गाडग्याचा नेम केल्यावर चोर माग परतला आणि त्या चोराला जाऊन सांगू लागला, काय पोरो म्हणले काय, ज्याला लेकरा बाळा जायचे त्याने खळ्याकडे जाऊ नका गडी म्हणला. काय झालं? अरे भले माणसं म्हणला, मी पाणी मागितलं म्हणला, एकटा गोपटी धोंडा धरला म्हणला, संध्याकाळच्या बारा वाजता गाडग्याचा नियम करते म्हणला. काय म्हणू, गाडग्याचा नियम करते म्हणला, एखाद्याचा टंगडा मोड्याशिवाय राहते का म्हणला. नका नका जाऊ नका म्हणली, कारण माणसं अशी जागत होत. तसं साधू संतांनी सांगितलं, काय जागा की निजलासी शून्य सारोनी दारापासी, तुझ्या हितासाठी करी वसवसी, भेटी न घेसी वासुदेवासी गा, आ वासुदेव करीतो फेरा. म्हणून ती माणसं जागत होती. आता ती चुडबुडकी राहिली नाही बरं का. साधू संतांना जागितलं, कारण आता जी आपली आई काही संतांना जे उपकार केले ते परमार्थिक उपकार केले बरं का. आणि तुमची आमची माहिती उपकार करते ती संसारातलं लौकिक उपकार, कारण पारलौकिक उपकार केले त्यांनी साधू संतांनी. काय केलं आहो, काही काही उपकारी या जगावर अशा काही वस्तू होता, हिरा झालं बरं का, सूर्य झालं, चंद्र झालं, ह्या ज्या वस्तू दाखविणारी. आता मग आता मला सांगा, असणारी का नसणारी?
अदृश्य दर्शने संतांची अदृश्य दर्शने संतांची.
या वस्तू होता महाराज, उपकार करणारे वस्तू होता, दाखिणारे. आता रवी दीप हिरा दाविती देखणे अदृश्य दर्शनी संताचिया. म्हणून काही जागिणारे माणसं. आता तुमची आमची माय, आमची तुमची माय बी जागी. लेकराला आंघोळ घालती, आंघोळ घातल्याच्या नंतर त्याला त्या वस्त्रामध्ये टाकीती, त्याचा अंग पुसती, पाळण्यामध्ये टाकती. लेकरू चेती राहावं म्हणून का झोपावं म्हणून? काय म्हणालो तुम्हाला? झोपावं म्हणून. अशी एक माय, तिचं नाव मदलसा आहे. तिनं लेकराला जागील. काय केलं तिनं? जागील, झोकाच बांधला. मग त्या लेकराला जेवढ्या संसारामध्ये नाशिवंत वस्तू होता, एका एका वस्तूचं नाव घेतलं आणि त्याला जागील. त्या प्रकारे जसं त्या मदलेशानं आपल्या लेकराला जागीलं, तसं मोठ्या महाराजाचे पत्नी म्हणजे मालकाची आजी मोठ्या महाराजाला म्हणायच्या, म्हणून तुम्ही बारामीस मोतीराम महाराजाच्या नियमाला हिंडता, तुम्ही मोतीराम महाराजाला सर्व शरीर अर्पण केले हे मलाही कळते. मात्र ज्यावेळेस पद्मावतीवर आल्यावर तुमच्या जवळ जर लेकरं आपले येत असतात तर त्याला तुम्ही का जवळ घेत नाही? त्यावेळेस महाराजांना म्हणायचं तो बरोबर आहे, मी जर माझ्या या दोन लेकराला जर जवळ धरलं असतं तर एवढ्या लेकराचा उद्धार झाला नसता. बरं का? म्हणून साधू संतांना आमचं तुमचं जाणलं नाही, समजे जगातले लेकरं आपले जाणले. मला सांगा, मोठ्या महाराजाजवळ गेल्यावर मोठे महाराज काय म्हणायचे, तुम्ही जेवले काय? अहो त्या आम्ही नांदेडकर कीर्तनाला गेलो, गावाचं नाव सांगत नाही, तुमचे काही सोयरी असतात. मी असं मोतीराम महाराजाचं महाराजाचं हा
सांगू जाऊ सांगू जाऊ बी नाही गावाचं नाव चालू आहे.
त्या गावाचं नाव सांगत नाही आणि सोयरी असतात आणि उगा हा महाराज म्हणतात तसं. तर मी ते मला काय म्हणले, महाराज तुम्ही महाराजाचं चरित्र सांगितलं, महाराज महाराजाचं तुमच्यात थोडा फरक आहे.
मी म्हणलं काय झालं? अहो म्हणले महाराजात आणि तुमच्यात एवढा फरक आहे. म्हणले काय? महाराज आल्या आल्या म्हणले समध्याला जेव घालून जेवत होते म्हणले, ऐकाले काय? आणि तुम्ही आमच्या गावात आल्या आल्या कोणाला विचारलं नाही, आल्या आल्या जेवले म्हणले, एवढाच फरक आहे. काय म्हणालो तुम्हाला? म्हणून त्या साधू संतांचे उपकार फिटत नाही. म्हणून महाराजांनी एक अशी उद्गार कृतज्ञता व्यक्त, काहीतरी संतांचं कृतज्ञता व्यक्त करावं म्हणून महाराजांना सांगितलं त्यांचे उपकार फिटत नाही आणि त्यांचे काय सांगू उपकार, असा महाराजांनी एक फार मोठा काय सांगू उपकार संतांचा वापरला या अभंगाच्या पहिल्या चरणात.
काय सांगूया संतांचे उपकार, काय सांगूया संतांचे उपकार.
म्हणून महाराजांनी सांगितलं काय मी या सांगू.
संताचे उपकार काय सांगावं त्यांचे उपकार, मज निरंतर जागविती. अहो साधू संतांनी उपकार जडजीवावर केले याच्यात नवल नाही बर का, रेड्यावर केले याच्यात नवल नाही, झाडा झुडपावर केले याच्यात नवल नाही, देवावर सुद्धा उपकार केले केले बर का. ऐका, कोटी जन्माच्या व्रती आम्ही बुडत होतो मारुती, तू आ लावणी श्रीराम भक्ती वानर पंक्ती उतरिल्या ऐसा मारुती उपकारी, तुका लोळे चरणावरी. म्हणून माझा टाइम संपलेला आहे. त्यांनी सांगितलं होतं, मग सांगितलं नाही टाइम, मात्र मी अर्धा घंटा केला. अजून महाराज राहिले, मालक राहिले, तर पुन्हा काही सर्व काही संयोजकाच्या म्हणण्यानुसार असते. म्हणतात ना, सेवा दिली. मला काय म्हणायचे, इतर कीर्तन केल्याच्या नंतर जे आनंद मिळते, दोन तासामध्ये जेवढा आनंद मिळत नाही तितका मोतीराम महाराजाच्या नियमाला दहा मिनिटं जर कीर्तन केलं तर बॅटरी फुल चार्जिंग होते. काय म्हणालो, एवढा मोतीराम महाराजाच्या त्या नियमामध्ये महत्व आहे. मी काय म्हणतो, म्हणून आपलं काही पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो, म्हणून काय द्यावे त्यासी, पावे उत्तराई, ठेविता हा पायी, जीव थोडा येता मत येता अवकाश. जशी मला परमेश्वरानं बुद्धी दिली, सद्गुरु मोतीराम महाराज, गुरुवर्य मारुती महाराज आले प्रभू सर्व साधू संत मंडळीची जशी कृपा झाली, तुम्हा सज्जन मायबापाची जशी कृपा झाली, गुणीजन भजनी मंडळीचे जसं सहकार्य झालं, गुरुवर्यांची जशी कृपा झाली, त्या नियमामध्ये बोलण्याचा प्रयत्न केला. एखादा शब्द बाजूला गेला असेल ते माझ्या वाणीचा दोष, जे काही चांगला वाटला असेल सर्व तुम्हा सज्जन मायबापाचा आहे. सर्व तरुण मंडळीला, गावकरी मंडळीला धन्यवाद देतो आणि मी माझ्या वाणीला आराम देतो. विठोबा